नमस्कार मंडळी, आम्ही सगळं आवरून चाललो आहे आता एक दिवसासाठी गावी. तर सगळं आवरलं आहे आणि आता वाजले 11ला 10 कमी आहेत. चला आता लिफ्टमध्ये आम्ही. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. हे बघा मंडळी, हे पूर्ण आंबा लावलेला आहे, केशर आंबा. आणि किती छान प्लॉट आहे बघा, किती भारी त्यांनी केलेलं आहे, एकदम मस्त. एक सगळीकडे आंबा लावलेला आहे, पूर्ण शेती त्यांची आंब्याची आहे. आणि इथं शेततळं पण केलं आहे, मी दाखवते तुम्हाला शेततळं पण. खूप भारी केलेलं आहे यांनी, मस्त केलं आहे. म्हणून आम्ही पाहण्यासाठी इकडे आलेलो आहे, बघायला आलो आहे की कशी काय शेती ह्यांची ती. तर खूप भारी आहे, मस्त केलं आहे एकदम. आंब्याचे झाडं वगैरे खूप छान लावलेले आहेत आणि शेततळं केलेलं आहे. आणि सगळीकडे मस्त एकदम पाणी वगैरे भरपूर आहे. हे बघा, भरपूर पाणी आहे यांच्याकडे आणि पाऊस पण झालेला आहे ना भरपूर. तर छान मस्त एकदम भारी वाटलं एकदम बघून हे खूपच. आणि हे जांभळ लावलेली यांनी, राई जांभळ मोठी. सगळा पूर्ण प्लॉट आहे हा राई जांभळचा. पुढच्या वर्षी ना जांभळ लागतील. हे सगळं प्लॉटच आहे जांभळचा. जांभळ्याचा प्लॉट होता. इथं बघा सीताफळ लावलेले, एकदम पूर्ण सगळीकडे सीताफळ, भरपूर सीताफळ आहेत. हे बघा, हे फळ लागलं ना खूप भारी दिसणार आहे, एकदम छान.
नाही नाही.
मालक चालतायत पुढे, त्यांची जमीन आहे. तर आमच्या भावांच्या मित्र आहेत म्हणजे ते, तर त्यांनी आणले आम्हाला इकडे बघायला शेती. तर हे खूप भारी लावलेले झाडं, मला तर खूप आवडले, मस्त एकदम आणि खूप प्रसन्न वाटलं, एकदम हवेशीर आहे. आणि ह्याच्यामध्येच भुईमुग लावलाय आंब्याच्या ह्याच्यातच आणि भुईमुगाच्या शेंगा आहेत. हे बघा पूर्ण लावलेले असं. इकडे पण पाणी आहे भरपूर. हे शेततळ आहे, किती छान त्यांनी केलेलं आहे, मोठं केलंय, किती मोठं आहे हे. भरपूर मोठं आहे.
त्याला एक जरा बरं आहे. ते म्हणतो.
विकत घेतली म्हणला.
हा, खरं आहे बरं का.
काम करणारी 26-27 लोक ड्रायव्हर, 54 लोक ड्रायव्हर.
हा. 54.
सोलार बिलार बसवले.
सगळं सगळं.
खूपच भारी केलंय पण मस्त.
मोठं आहे. एजन्सी आहे म्हटलं.
ड्रिपची एजन्सी.
हा. खताची.
खत चार त्याचं क्रशर आहे.
हा, खडे क्रशर.
खडी क्रशर.
आणि ह्याला तो बी उद्देश असेल त्यांचा की चला आपल्याला काहीच नाही तर कमी कशासाठी होते पाणी, उद्या उठून जर पाणी
पाहिजे लागते.
इथं ऊसाशिवाय दुसरं काय नाहीच होऊ शकत ना.
नाही मग ते मग काय बी आहे मग ते काय आता ह्यानं केले म्हणून ते आता शेजारचा 16 लाख म्हणायला लागला.
सासरा तिचा गाडी.
हा.
ही ऑक्टोबर नोव्हेंबरची आता काय समजणार.
नाही.
कसं झालं, कसं ऊस आणला होय?
ना हे बघा आका काय करते.
मरकट मरकट.
हे बघा आकाच्या मागे आकाचा कसा उद्योग आहे. चलो मंडळी, इथं घरी लवकरच पोचलो तरी आम्हाला वाटलं होतं उशीर होईल, पण आलो लवकर. मावशीकडे जेवण वगैरे केलं. मावशीने मस्त मासे केले होते. मस्तपैकी आम्ही गरम गरम भाकरी आणि मासे खाल्ले आणि मग आलो इकडे आवाटीला. तर करमाळ्याजवळ माझं माहेर आहे आवाटी, तिथे आलेलो आहे आम्ही. हे बघा, गावचा नजारा बघा. आकाचा अवतार. आकाला लई काम असतंय दिवसभर. काय करत होते दिवसभर?
दिवसभर कामच आहे तीन काय.
हे बघा, आका म्हणते चहा ठेवते, पण मीच ठेवते आता चहा. तिला एकटीलाच करायला लागतंय, कारण सगळे गेलेत पूजेला गेलेले.
होतो का थोडं पाणी?
हां, जागरण गोंधळ आहे, तिच्या आईकडे गेले माझी भाऊजाई.
पाणी होतं का थोडं?
तर आता मी चहा ठेवते. किती लागलेले आहेत, भरपूर भरपूर लागलेले आहेत लिंब, छोटे छोटे आहेत, हिरवे पण. मोगऱ्याला फुलं पण छान लागलेले आहेत मस्त एकदम. हे.
लग्नाच्या वेळेस तोरण लावलेलं तरी आणखीन छान आहे. हे बघा, तर इकडे देवघर आहे. आकाने पूजा वगैरे केलेली. इकडे डायनिंग रूम. काय साडी वगैरे बदलणार नाहीये, आहे तीच ठेवणार आहे, कारण गरम होतंय, प्रवास करून आलोय, पण आता मी आहे तीच ठेवणार आहे. हे बघा, ही माझी बेडरूम आहे इथे.
आले घालती.
आलोय आता शेतामध्ये. एवढा भरपूर पाऊस झालेला आहे ना, तर खूपच पाऊस झालेला आहे, सगळीकडे ओलं ओलं आहे. आणि लिंबूनी बघा किती मस्त फुललेली, लिंब पण भरपूर लागलेली आहेत इथं, लिंब आहेत सगळीकडे. आणि फुलं तर फुलांनी गच्च भरलेलं आहे बघा, फुलं जास्त लागलेली आहेत, कारण आता पावसामुळे ना भरपूर कळ्या आलेल्या आहेत त्याला. आणि लिंब पण छोटी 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 लागलेली आहेत बघा भरपूर. हे बघा, छोटी छोटी लागलेली आहेत खूप सारी, आणि फुलं पण भरपूर लागलेली आहेत. किती छोटंसं लिंबू आहे बघा, खूप लागलेले आहेत लिंब पण. हे बघा मंडळी, ऊस कसा आलेला आहे. तर कसं सगळं ओलंच आहे, आणखीन पाऊसच एवढा झालेला आहे ना, तर ओलं आहे भरपूर. इथे नारळ बघू शकता तुम्ही लागलेले, पेरू पण दाखवते मी लागलेले. हे बघा, भरपूर लागलेत पेरू, पण ते वरती आहेत, सगळे उंच आहेत झाडं. हे बघा मंडळी, हे बघा मंडळी, हा छोटा आंबा आहे, पण खायला खूप गोड आहे. आणि एवढे आणखीन आंबे उतरायचे राहिलेले आहेत.
पाखरांनी कसं खाल्लेलं आहे. पाखरांनीच खाल्लेलं आहे.
छल्लय.
खाल्लाय काय? अच्छा, कोयत्याने छल्लाय. मी म्हणलं पाखरांनी खाल्लाय. इकडे पण आहेत, एकदम गोड आहेत बघा आंबे हे. हे बघा, आणखीन भरपूर राहिलेले आहेत. झाडं उंच झाले त्याच्यामुळं आता ते वरती चढता येत नाही लवकर. हे बघा किती उंच झालेले आहेत झाड. तर आता त्याच्या वरती आहे, मग ते वरती कोण चढणार वरती. हे बघा, आणखीन आहेत भरपूर आंबे काढायचे. नारळ भरपूर लागलेले आहेत. मंडळी, पेरू किती लागलेले आहेत, खूप सारे पेरू लागलेले आहेत भरपूर. काय मोठे का नारळ काढायचे त्याच्यासाठी. हे बघा, इथं आजी आजोबा दोघं जण स्वयंपाक करतायत. भाकरी, बाजरीची भाकरी आणि इथं भाजी काहीतरी करायला लागलेत. तर ते खोपोलीचे आहेत.
तिथूनच आईने मटण दिलाय तो.
अच्छा, मटण मटण करतायत बघा. <laughs> बाजरीची भाकरी आणि मटण यांचा स्वयंपाक मस्तपैकी चाललेला आहे. पीठ वगैरे असं पीठ मीठ मीठ घातलं का भाकरीत?
हा.
मीठ नाही भाकरीत घालत.
आम्ही मीठ नाही टाकत.
अच्छा, मीठ नाही टाकत. अच्छा, नाश्ताच आहे ह्यांचा बरं का. जेवण नाश्ता म्हणजे जेवण करतात ते, भाकरी आणि भाजी सकाळी सकाळी.
हो.
तर छान आपलं उन्हामध्ये मस्त स्वयंपाक चाललाय चुलीवर. तीन दगडाची विटांची चूल मांडली, विटांचीच आहे की.
हा, विटांचीच आहे.
हो.
दोघंच करून खातायत. मुलं वगैरे किती आहेत?
चौघा जण आहे.
चौघ जण.
चौघा जण आहे. हो.
हो.
एक वारली पोर.
हा, मुलगी? अच्छा, मुलगी.
हो, मुलगी वारली एक.
अच्छा अच्छा.
नाही तर तिने मला इथं भाकरी कशाला टाकून दिली असते.
हो ना, हो ना. मुलगी असती तर भाकरी टाकू दिले नसते म्हणे, सगळं दिलं असतं करून.
एक आहे घरी. हो.
साहेब आंबे तोडतायत, थोडेसे राहिलेले, बाकीचे तर तोडले तिथले सगळे.
असं काही
इकडे पण आहेत, इकडे पण राहिलेले.
नाही, ते बंद करत व्हिडिओ.
इथं आंबे पिकायला घातलेले आहेत आकाने सगळे काढून. तर कसे मोठे मोठे आंबे आहेत बघा. हे बघा, आणि पिकल्याला पण आहे, पिकायला पण लागलेत, मस्त पिकलेला आहे. हे बघा मंडळी, जांभळं वरती खूप आहेत, पण राही जांभळ आहे ही मोठी. तर किती लागलेले आहेत, हिरवे पण भरपूर लागलेले आहेत आणि पिकलेले आहेत चांगले. हे बघा इकडे, आणि तिथे वरती एकदम पिकलेले आहेत, पण ते खूपच उंच झाले. बघूया कशी काढता येत आहेत ते. तर हे बघा, मी थोडीशी काढून पण घेतलेली आहेत, जेवढे हाताला येत होती. मंडळी, आम्ही चाललोय लग्नाला आणि खूप उशीर झालेला आहे. नाश्ता वगैरे केला आणि आता चाललोय आम्ही लग्न एक आणि तसंच पुण्याला जाणार आहे परत रिटर्न. आका पण तयार झाली, आका येते बघा, पुण्याला येते. तर तिचं चाललंय आवरावरी, सगळं ठेवायचं, ह्यांचं सगळं चप्पल वगैरे असते. आका बघा छान दिसते, हिरवी साडी घातलेली मस्तपैकी. आणि चाललोय आता आम्ही सतीशच्या आईला घेऊन चाललोय आम्ही.
बाय. 8 आणि 5.
हे सगळं गावचा नजारा बघा एकदा आणखी. मी निघालो, उशीर झालेला आहे. लग्न एक लग्न करणार आणि तसंच निघणार आहे आम्ही. तर हे बघा.
तुम्ही नाही का चंदू सर, मग त्यात लग्न टायमाला लागल.
वेळेवर लागणार आहे, तर आम्ही निघतोय आता.
भाऊ, आता संध्याकाळी.
मी पाया पडतो. हा?
हा.
होतो ना बदल.
का आम्ही काय मूर्ख आहेत का तुला बोलायला?
ए बाप्पा.
ते बघा सतीशच. काका चालली की त्याला कसं तरी होत आहे. मग कसं काय चालली? लागली रडायला. 4 दिवस आमच्याकडे नको. लागली रडायला का?
कसं वाटतं आता तो कसं वाटतं?
अननस घेतलंय खायला. हे बघा मंडळी, आम्ही मिसळ घेतली, मिसळ पाव आणि इथं वडापाव पण घेतलेला आहे. मिसळचा कट आहे. मी थोडंसं नाश्ता वगैरे करणार आहे, कारण आम्ही लग्नातनं तसंच आलो, जेवण केलं नाही तिथे पण. तर थोडं थोडं आता भूक लागली आम्हाला, तर आम्ही खाऊन घेतोय. सोमला आणि साहेबांना घेतली पुरी भाजी.
बघा मंडळी, पुणे सोलापूर हायवे. आम्ही नाश्ता वगैरे केला, आता निघालो आम्ही.